हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे सुंदरशा शॉपला, Ulhasnagar 2 Shagun Textile. तर आता इथं आपल्याला कमी प्राईसपासून तर जास्त प्राईसपर्यंत कशा साड्या भेटणार आहे बिझनेसच्या रिलेटेड, तर ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यासाठी आपण हा व्लॉग बनवत आहे. तर चला छान छान साड्या बघूया. नमस्कार पाटील भाऊ, कसे आहेत?
नमस्कार, बस मजेत. तुम्ही कशा आहात?
एकदम मजेत. कशा साड्या आणल्यात यावेळेला?
ह्यावेळेस तर प्रत्येकी आपला टोटली ऑनलाईनचा कारोबार आहे. तर जसं तुम्हाला जे ऑनलाईनला भेटतात त्या टाईपमध्ये आपल्याकडे साड्या मिळणार आहे. सुरुवात ते आपल्याकडे आहे 70 रुपयापासून ते कमसे कम 35,000पर्यंत.
अच्छा, ओके, म्हणजे 70 रुपयापासून.
स्टार्टिंग येणार 70 रुपयापासून ते 35,000पर्यंत.
ओके, 35,000
जर का तुम्हाला छोटा मोठा जर का बिझनेस करायचा असेल तर आपल्या ह्या Ulhasnagar 2 नंबर Shagun Textile ला अवश्य भेट द्या आणि स्क्रीनवरती दिलेला नंबर आहे त्याच्यावरती पण तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात.
नंबरवरती
आणि काही अडीअडचण असेल किंवा घरातला बिझनेस नाही, जरी फंक्शन वगैरे असेल तरी पण तो तुम्हाला होलसेल रेटमध्येच भेटणार आहे.
कॉन्टॅक्ट करा. तर बघा 35 रुपयाची साडी कशी आहे, तर आपण आता एक एक बघूया. चला,
तर हे बघू शकता आपलं 35 रुपयापासून स्टार्टिंग रेंज येणार आहे आणि याचा फॅब्रिक जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचा येणार आहे, सर्व मिक्समध्ये नाही.
यामध्ये ब्लाऊज पीस नसतं.
35, 70, 100 याच्यामध्ये ब्लाऊज नाही, पण कपडा गॅरंटेड येणार. हे बघू शकता,
साडी बघा खूप मस्त आहे, 35 रुपयाला साडी. कलर बघा, इथं आल्यावरती तुम्हाला भरपूर भेटून जातील.
अनलिमिटेड आपल्याकडे स्टॉक भेटणार आहे.
बघा बिझनेससाठी 35 रुपयापासून.
हां, त्याच्यानंतरची जी व्हेरायटी आपली ही 70 रुपयाला येणार आहे. 5.25 मीटरची पूर्णपणे कट आणि फुल गॅरंटेड मटेरियल्स
वाव, बघा तुम्ही घरी पण वापरू शकता, देणे घेण्याला आणि मेन म्हणजे बिझनेससाठी. तर 70 रुपयाला पण छान आहे.
बिझनेसचा.
ज्यांना जास्त.
याच्यामध्ये पण तुम्हाला फॅब्रिक वगैरे वेगवेगळ्या प्रकारचं येणार आहे आणि क्वालिटीची गोष्ट कराल तर याच्यामध्ये सर्व 250, 300, 350चे पीसेस असतील.
अच्छा,
त्यानंतरची जी व्हेरायटी आपल्याकडे 90 रुपयाची, हे बघू शकता, प्युअर प्रिंटेड जॉर्जेट वगैरे नाही.
यात पण ब्लाऊज पीस अजून नाहीये. ओके.
ब्लाऊज स्टार्टिंग माझ्याकडे 120 रुपयापासून सुरुवात आहे कॅटलॉग पीसमध्ये,
अच्छा, 120. बघा ही पण मस्त साडी आहे बघा, 90 रुपयामध्ये बघा आपल्याला साधं ब्लाऊज पीस पण साधं येत नसतं आणि छान आहे, लाईट वेट आहे.
ही फक्त 90 रुपये.
बघा कलर तुम्हाला आल्यावर भेटतील.
आणि साडीची लेंथ बोलाल तर पूर्णपणे येणार.
पण इथं एक साडी घेऊ शकतात का बिझनेसच्यासाठीच?
एक घ्या नाही, सिंगल जरी पीस घेतला पण तुम्हाला शॉपमध्ये यायला लागेल.
हा, शॉपमध्ये.
जर सिंगल शॉपमध्ये यायला लागेल. जर का तुम्हाला ऑनलाईन जरी ऑर्डर करायची असेल तर आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, ऑनलाईन पण भेटू शकतो.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन भेटू शकतं
जर का तुम्हाला पॉसिबल नसेल, व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला बिझनेस करायचा आहे आणि पॉसिबल नाही इथपर्यंत येणं, तर तुम्ही मॅक्झिमम 5000ची तरी खरेदी करू शकतात असं.
तर ऑनलाईन भेटेल. ओके, म्हणजे 5000च तुम्हाला घ्यावं लागेल ऑनलाईन.
हो हो,
आणि इथं यायचं असेल तर तुम्ही एक साडी सुद्धा घेऊ शकता.
सिंगल पीस पण तुम्हाला होलसेल रेटमध्येच मिळेल. त्यानंतरची ही बघू शकता तुम्ही ऑर्गन्झामध्ये. आता याची रेटची गोष्ट कराल तर हे बघू शकतात की फक्त 140 रुपयामध्ये.
अरे वा. अच्छा, ही जरा नवीन डिझाईन वाटते बघा, वर्क.
फॅब्रिक बघा, नवीन फॅब्रिक. याच्यामध्ये तुम्हाला लाईट डार्क दोन्ही सेट भेटेल आणि कलर डिझाईन याच्यामध्ये 8 ते 10 कलरची मॅचिंग येणार.
वाव, मस्तपैकी द्यायला पण मस्त आहे साडी बघा,
फक्त होलसेल रेट येणार 140 रुपये, सुरतपेक्षाही स्वस्त आणि चांगल्या दरामध्ये.
मस्त.
त्याच्यानंतर ही जी आहे माझ्याकडे कॅटलॉग पीस, ही फक्त येणार 120 रुपयामध्ये. याचा फॅब्रिक बघू शकता विथ ब्लाऊज,
वाव, यात मात्र येईल ब्लाऊज. तर बघा तुम्हाला असं जवळून दाखवते, काठाला अशी नाजूक बॉर्डर आहे आणि मस्तपैकी साडी.
ब्लाऊज विथ जोडीला
ही पण खूप लाईट वेट आहे आणि यात तुम्हाला भरपूर प्रकार भेटतील. बघा दाखवतायत आपल्याला पाटील भाऊ मस्त साड्या 120 ला.
120 मध्ये. याच्यामध्ये 10चा बंच असतो, तो तुम्हाला पाऊच पॅकिंगमध्ये येणार.
अच्छा, ओके,
जसं तुम्ही 5 पीस पण घेऊ शकता, असं काही नाही.
चालेल.
त्याच्यानंतरची जी आहे आपल्याकडे व्हेरायटी ही बघू शकता, प्युअर कॉटनमध्ये Bhagalpuri silk, Bhagalpuri silk pure cotton, 100% जरी बॉर्डर येणार.
कोणती सांगितली? Bhagalpuri.
फॅब्रिक बघू शकता
वाव, मस्त आहे,
आणि याचा कपडा क्वालिटी बघा.
छान. काठ तर जसं एखाद्याला डिझाईन नाही आवडत असेल काठाला तर बघा अशी मस्त साडी आहे.
हा पदर वगैरे सर्व संपूर्ण छान साडी दिलेली आहे. याची रेटची गोष्ट कराल तर मॅडम ही बाजारामध्ये 400 450ला सेलिंगला आहे, ती फक्त आपल्याकडे 190 रुपये.
वाव, मस्त. धुतल्यावरती थोडी होईल ती मस्त.
फुल गॅरंटी, एकदम सॉफ्ट होणार आणि कपड्याची फुल गॅरंटी आहे.
कलर पण मस्त आहे.
हो, 190 फक्त.
आणि कितीला बोलले? 190 ला. बघा ज्यांना कडक काठ नाही पाहिजे तर सॉफ्ट एकदम मस्त मऊ अंगाशी बसेल, टोचणार नाही.
आणि याच्यामध्ये पण डिझाईन तुम्हाला कमसे कम मॅक्झिमम 25 ते 30 डिझाईन भेटेल.
अच्छा,
त्याच्यानंतरचा जो पॅटर्न आहे आपला हा प्रिंटेडमध्ये, जर का तुमचा नवरात्री उत्सव, बचत गट वगैरे सिंगल कलरमध्ये, नवरात्री उत्सव गणपती आले आणि जर का बचत गट वगैरे असेल तर तुम्हाला इथं क्वांटिटीमध्ये आपल्याकडे व्हेरायटी भेटेल, ते पण सिंगल कलरमध्ये.
एका कलर मध्ये
स्टार्टिंग रेंज असणार आपल्याकडं.
आणि शायनिंग पण आहे आणि काही कलर पण जाण्याची भीती नाही, प्रिंट आहे मस्त.
कपडा पण बघा.
वाव,
हे सिंगल कलरमध्ये हे असे बंच टू बंच येणार.
मस्त.
याच्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, ही एक डिझाईन झाली, ही एक डिझाईन, हां ही एक डिझाईन, अशा अनेक प्रकारच्या आपल्याकडे व्हेरायटीज तुम्हाला बघायला भेटत.
दुसरा कलर पाहिजे असेल प्रिंटमध्ये बघा,
हे पण बघू शकता.
मस्तपैकी फुलांची पण आहे आणि हे असं चेक्स टाईप पण आहे. बघा तुम्हाला कोणती पाहिजे यातली चॉईस करा. जे व्हिडिओमध्ये आपण दाखवतोय त्याचा स्क्रीनशॉट काढत राहा, म्हणजे आवडल्यावर तुम्ही ऑनलाईन पण बुक करू शकता किंवा इथे येऊन दाखवू शकता.
हो, आणि खोटं बोलायचं नाही, जे आहे तेच सांगणार. बघू शकता हे आहे. ते आता हे कॅटलॉग वगैरे बघू शकता तुम्ही, पॅटर्न्स बघा. हे कॅटलॉगमध्ये जे बोललं तुम्हाला 300, 400, 500 रुपयाचे कॅटलॉग पीसेस हे फक्त आपल्याकडे 160 रुपयाला येणार आहे.
वाव,
आणि याच्यामध्ये डिझाईनची गोष्ट कराल तर मॅक्झिमम 10 ते 15 डिझाईन येतील.
सुंदर कलर आहेत बघा, एकाहून एक कलर. लाईट पाहिजे लाईट आहे, डार्क पाहिजे डार्क पण आहे. हे कितीला?
आणि 160 रुपये. आणि लेंथची गोष्ट कराल आणि हाईटची गोष्ट कराल तर अमिताभ बच्चन जे आहेत त्यांनाही पुरेल.
160 विथ ब्लाऊज. <laughs> त्यांच्या उंचीच.
हो,
<laughs> तर बघा मस्त मस्त साड्या.
160 रुपये. त्याच्यानंतर हा फॅब्रिक बघू शकता प्युअरमध्ये,
वाव, हे काय पेंट आहे का
हे रबर प्रिंट आहे आणि साडीचा आणि यांचा 7 जन्माचा रिश्ता आहे.
रबर पेंट आहे? ओके. <laughs> प्रिंट निघणार नाही.
साडी फाटेपर्यंत हे प्रिंट जाणार नाही, त्याची फुल गॅरंटी येणार.
बघा जवळून पण बघू शकतात तुम्ही. आणि मस्त अशी हे वाटते, अशी मिऱ्या कशा अंगाशी राहतील, कॉटन मध्येच येईल नाही?
ही कॉटन नाही, ऑर्गन्झा सिल्कमध्ये.
ऑर्गन्झा सिल्क मध्ये. ओके
हिची रेटची गोष्ट कराल, ही फक्त बाजारामध्ये 600-700 रुपयाला, आपल्याकडे फक्त 250 रुपयाला येणार आहे.
ओके.
दुसरी ही बघू शकता, प्युअर प्रिंटेडमध्ये जॉर्जेट, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, कपडा क्वालिटी बघू शकता.
वा
आणि याची रेटची गोष्ट कराल, पॅकिंग अशी येणार पाऊच पॅकिंगमध्ये. हे बघा, देण्या घेण्यासाठी पण, आणि कपडाही अतिशय सुंदर येणार.
मस्त, द्यायला घ्यायलाही छान. आणि जसं पोस्टर आहे तशीच साडी आहे तुम्हाला इथं दाखवते.
हो हो,
आणि कडक काठ नाहीये, एकदम नरम आहे.
एकदम अतिशय सॉफ्ट येणार. आणि ही फक्त 250 रुपयामध्ये.
बघा,
याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन वगैरे भरपूर बघायला मिळतील.
वाव, फक्त 250 लाही,
फक्त 250 रुपये. ही जर तुम्ही सुरत वगैरे तिकडं खरेदी करायला गेलात तर 300-350च्या रेटमध्ये भेटेल. पण हे आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळं आपल्याला स्वस्तात आणि मस्त, आणि आपला मराठी माणसाचे दुकान असल्यामुळं इथं तुम्ही कधीही बिझनेस करू शकता.
म्हणून स्वस्तात स्वस्त. नक्की या.
त्याच्यानंतर हा जो फॅब्रिक बघा,
ही पण मस्त साडी आहे, अंगाशी राहील अशी साडी आहे बघा, मस्त.
चोपून बसेल आणि कपडा शांत आहे आणि थंड कपडा एकदम बघू शकता. ब्लाऊज वगैरे ही 300 रुपयामध्ये.
ओके, कलर पण आहे.
याची कलर रेंज येणार तुम्हाला.
मेन म्हणजे मस्तपैकी तुम्हाला पाऊच पण भेटतायत. आणि तुम्हाला ज्या रेंजची आवडत असेल बघा ती तुम्ही इथं येऊन घेऊ शकता.
आणि जो पण कलेक्शन आहे आपल्याकडं नवीन कलेक्शन मिळणार आहे. असं डेडी स्टॉक वगैरे जो जुना कलेक्शन आहे तो नाही, आपल्याकडं टोटल फ्रेश व्हेरायटी भेटणार आहे.
नवीन नवीन
जे आज तुम्ही बघितलं ते उद्या बघायला भेटणार नाही, त्याच्या अतिरिक्त नवीन येणार.
स्टॉक चालला जातो.
हां, त्याच्यानंतरचा जो फॅब्रिक आहे हे बघू शकता, 350मध्ये. वस्तू बघा, तुम्हाला स्वतःही पण आवडेल.
वाव, त्याला मस्तपैकी छान पल्लूला पण हो मस्त एकदम.
कपडा बघा,
ही जॉर्जेट येतं का?
Pure georgette.
Georgette बघा, हाताला लावल्यावरतीच लगेच वाटतं.
याच्यामध्ये पण कलर डिझाईनचे ऑप्शन भेटतील तुम्हाला. डिझाईन्स वगैरे हवी असेल तर अशा भरपूर डिझाईन्स बघायला भेटतील.
बघा जवळून दाखवते जॉर्जेटची साडी. कितीला बोलले ती?
कोणची 300 रुपये, फक्त 300.
फक्त 300ला. वाव,
त्याच्यानंतरचा हा जो फॅब्रिक आहे हा बघू शकता 320 रुपयामध्ये.
थोडं कापड वेगळं आहे.
कपडा वेगळा आणि क्वालिटी बघा.
मस्त
हिला खोलण्याचा प्रश्न असा की हा जो फॅब्रिक आपल्याकडं न्यू कलेक्शन भरपूर रनिंग चाललेला आहे पूर्ण साडे.
मस्त साडी एकदम छान. काठापदराची ज्यांना नाही आवडत त्यांना ह्या ज्या आपण साड्या बघितल्या ह्या सगळ्यांना आवडतील अशा साड्या
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला सिंगल कलरचे ऑफर भेटू शकते. जर का तुम्हाला सिंगल कलर वगैरे हवं असेल, महिला मंडळ, बचत गट किंवा गणपती उत्सव, नवरात्री उत्सवसाठी हे आपल्याकडे सिंगल कलर पण भेटतील.
एका कलरमध्ये. मस्त साड्या बघा,
आणि याची रेंजची गोष्ट कराल तर ही फक्त 310 रुपयामध्ये येणार.
खूप छान आहे.
हे बघा.
310ला रेग्युलर वापरा, बिझनेस साठी घेऊ शकता, देणे घेण्यासाठी घेऊ शकता.
अशीच अनेक प्रकारचे आता आपल्याकडे रॅकमध्ये लावले. हा फक्त सॅम्पलिंग शोरूम आहे. असे आपले बाजूला 5 गोडाऊन आहेत, तिथं पॅकिंग वगैरे होते.
भरपूर. ओके,
हा जो शोरूम आहे हा फक्त सॅम्पलिंगसाठी आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये तुम्हाला मी अजून कॉटन्स वगैरे दाखवू शकतो जे रॅकमध्ये आपल्याकडे सॅम्पल वगैरे लावलेले आहेत. जर का तुम्हाला छोटा मोठा बिझनेस करायचा असेल तर अवश्य आपल्या ह्या Shagun Textile Ulhasnagar 2 नंबरला अवश्य भेट द्या.
व्हिजिट करा.
हा जर का तुम्हाला सिंगल कलर वगैरे हवा असेल, जसं मी तुम्हाला बोललो महिला मंडळ बचत गट वगैरे, हा त्याच्यामध्ये तुम्हाला इथं मी ते व्हिडिओमध्ये पूर्णपणे सॅम्पल नाही दाखवू शकलो, पण तुम्हाला आता हे रॅकमध्ये मी सॅम्पलिंग तुम्हाला दाखवू शकतो की इथं आपल्याकडं फक्त सिंगल कलर्समध्ये जे आहेत ऑप्शन आहेत ते तुम्ही इथं बघू शकता.
आपण आता आधी पाहिले त्यातलेच पण भरपूर कलर आहेत. मस्त,
ह्याच्यामध्ये तुम्हाला हो इथं
इथं आल्यावरती भेटून जातील. आता बघू शकता, आता तुम्हाला बघा ग्रीन आहे, पिंक आहे, ऑरेंज आहे, सगळे लाईट कलर आहेत बघा, आणि डार्क पण आहे.
लाईट सेट डार्क सेट सर्व येणार.
मस्त आहे. खाली येल्लो पाहिजे असेल तुम्ही लग्न किंवा जे पण सीझन असतील येल्लो कलरमध्ये पण भेटतील. मस्त आहे बघा, सुंदर सुंदर कलर, जे आवडतील त्याचे स्क्रीनशॉट काढत राहा. तर बघा आपण एकदम कमी रेंजपासून साड्या पाहिलेल्या आहेत. ज्यांना बिझनेस करायचा आहे तुम्ही घर बसल्या बिझनेस करू शकतात. इथून तुम्ही नंबर जो दिलेला आहे ऑनलाईन पण मागू शकतात, नाही येऊ शकले तर इथं येऊ शकतात किंवा नाही येऊ शकले तर तुम्ही ऑनलाईन मागू शकतात. तर बघा तुमच्याजवळ भरपूर ऑप्शन आहे, स्वस्तात स्वस्त. आणि ह्या ज्या साड्या आहेत बघा, एका कलरमध्ये तुम्ही कोणताही कलर पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्हाला भेटून जाईल. फक्त फोन करा आणि ऑनलाईन पण मागू शकतात. पाटील भाऊ आहेत, तुम्हाला सांगतील आल्यावरती, कॉल करू शकतात तुम्ही शॉपमध्ये. आणि अशा सुंदर सुंदर साड्या एका कलरमध्ये घ्यायच्या असतील बिझनेससाठी तर इथं या, व्हिजिट द्या Ulhasnagar 2 मध्ये Shagun Textile मध्ये. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.